करताय.
नाही नाही. माझं भाषण आपण पूर्ण ऐकावं. तुमच्या सगळ्यांच्या समवेत मी अडीच वर्ष पालकमंत्री पदाची काढलेली असल्यामुळं मला हे प्रश्न आता व्यवस्थित कळायला लागले आहेत. मी ऐंशी टक्के असं म्हटलं नाही. आमच्या पदाधिकाऱ्यांनी ज्यावेळी साठ टक्के महायुतीमधल्या जागा मिळाव्यात अशा पद्धतीची मागणी केली, त्याच्यावर मी असं म्हटलं की संघटना एवढ्या जोमानं वाढवा की आपण ऐंशी टक्के देखील जागा मिळवल्या पाहिजेत. त्याच्यामुळं हा महायुतीतला फॉर्म्युला कसा असायचा, काय ठरवायचा हे माननीय एकनाथ शिंदे साहेब, देवेंद्रजी आणि अजितदादा ठरवतील. त्याच्यामध्ये मी भाषणामध्ये हे देखील सांगितलं की महायुतीच्या वाटपामध्ये जर काही पाठीपुढं झालं त्याच्यामध्ये नक्कीच राणे साहेब योग्य ती भूमिका घेतील. त्याच्यामुळे एकच वाक्य पकडून प्रश्न विचारण्यापेक्षा मागचं आणि पुढे मी काय बोललो हे देखील ऐकणं आणि विचारणं गरजेचं आहे.
भाजप शत प्रतिशत म्हणत असताना तुम्ही शंभर टक्के शिवसेना असं म्हणताय.
शंभर टक्के आम्हीच असं म्हटलं म्हणजेच शिवसेना. भाजपाला आम्ही कुठे दोष दिला ना? भाजपाची भूमिका संघटना जशी वाढवायची आहे तशीच शिवसेना म्हणून आमची भूमिका आहे की आमचा देखील पक्ष वाढला पाहिजे. शेवटी महायुती करत असताना दोन्ही पक्षाचे नेते एकत्र बसतील, स्थानिक लोक एकत्र बसतील, इथले पालकमंत्री आणि आमची सगळे नेते मंडळी एकत्र बसतील आणि तो फॉर्म्युला ठरवतील. आज शिवसेना पक्षाचा मेळावा असल्यामुळं महायुतीनंच निवडणुका लढवायच्या आहेत हे अधोरेखितच आम्ही केलेलं आहे. परंतु याच्यामध्ये आपला पक्ष देखील दखल घेण्या एवढा असला पाहिजे ही आमची सगळ्यांची भूमिका आहे.
तुम्ही म्हणताय की तुमचा पक्ष दखल घेण्यासारखा असला पाहिजे.
ठाकरेंचा जो
सिंधुदुर्गात तुमची ताकद जास्त आहे कारण तुमचे दोन आमदार आहेत, मग तुम्ही तसं दावा करणार आहात का?
हे तसं पर्सेंटेज वाईज जर काढलं तर कुणीतरी साठ टक्क्याची जी मागणी केली त्याच्यावर मी असं देखील बोललो, आमदारांचा रेशो काढला तर अंकगणित गणितामध्ये आम्ही सत्तर टक्के आहोत असा होतो. पण या सगळ्या गोष्टी कार्यकर्त्यांच्या मेळाव्यामध्ये ठीक आहे, महायुतीनंच आम्हाला लढायचं आहे आणि इथले निर्णय सगळे स्थानिक नेते एकत्र बसून घेतील आणि महायुतीची सत्ता ही जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि नगरपालिकांवर येईल.
साहेब, हिंदी सक्तीच्या विरोधात जो मोर्चा निघणार आहे तो मोर्चा उद्याच्या राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र येण्याची नांदी ठरेल असं संजय राऊत म्हणतात.
नाही, याच्या अगोदर त्यांच्या मोर्चा व्हायच्या अगोदरच ह्या सगळ्या गोष्टी आपण ठरवूया नको. अशा अनेक गोष्टी त्यांनी ठरवलेल्या होत्या. त्यांनी विधानसभेला त्यांचं युबीटीचं सरकार येणार असं देखील भाकीत व्यक्त केलं होतं. त्यांनी केंद्रामध्ये देखील त्यांचं सरकार येणार असं भाकीत केलं होतं. त्यांनी अनेक गोष्टीमध्ये त्यांची भाकीतं केलेली होती, परंतु एकही भाकीत त्यांचं खरं होऊ शकलं नाही. त्याच्यामुळे त्यांचं भाकीत हे शंभर टक्के अनसक्सेस आहे. तीच प्रचिती परत येणार आहे.
उद्याचा मोर्चा जो
मोर्चामध्ये काही लोक एकत्र आली म्हणजे संघटनेची युती होती अशातला भाग नाही.
साहेब, दोन ठाकरे एकत्र येणार आहेत. स्थानिक स्वराज्य निवडणुका काही काही महिन्यावरती लागणार, त्याचा काय परिणाम होऊ शकतो काय?
कुठेही दोन्ही ठाकरेंनी आम्ही युती करून एकत्र येऊन मोर्चा काढतोय असं आला आज आलं असेल तर मला माहित नाही, पण असं कुठेही आलेलं नाही. आणि एवढ्या घाईनं त्याच्यावर आपण रिमार्क पास करणं हे देखील योग्य नाही.
तर पालिका निवडणुका दुसऱ्या स्थानिक स्वराज्य निवडणूक असतील, या डोळ्यासमोर ठेवूनच हा मोर्चा होता असं तुम्हाला वाटतं?
मला मोर्चावर काय बोलायचं नाही, कारण ते लोकशाहीतलं एक आयुध आहे. पण मी राज्याचा उच्च व तंत्रशिक्षण विभागाचा मंत्री पाच वर्षापूर्वी होतो. त्याच वेळी हिंदी हिंदीची सक्ती करावी हा जो अहवाल डॉक्टर माशेलकर साहेबांच्या कमिटीने आणला तो युबीटीचे पक्षप्रमुख मुख्यमंत्री असताना स्वीकारला गेलाय. पण ज्या व्यक्तीनं हा सक्तीचा अहवाल स्वीकारलाय तीच लोक आज स्वतःच्या संघटनेला घेऊन हिंदी नको म्हणून सांगतायत. खरं तर मनसेच्या बाबतीतलं मी बोलत नाही, परंतु युबीटीच्या सगळ्या लोकांनी आधी हे उत्तर दिलं पाहिजे, जर आता हिंदी नकोय तर मग त्यावेळी डॉक्टर माशेलकर साहेबांचा जो प्रस्ताव होता, जो अहवाल होता, तो अठ्ठावीस फेब्रुवारीला दोन हजार बावीस ला अठ्ठ्याण्णवाव्या कॅबिनेट मीटिंगमध्ये का स्वीकारला? त्यावेळी त्या मिटिंगचे अध्यक्ष कोण होते? त्याच्यामुळे ही दुटप्पी भूमिका आहे युबीटीची, असं माझं प्रामाणिक मत आहे.
तर एक रत्नागिरी
तर आदित्य ठाकरे असं म्हणतात की स्वतःचं सरकार बनवायला दीड दोन महिने तुम्हाला लागले, आता तुम्हाला ऍडमिट मुलांचं ऍडमिशन घ्यायला किती वेळ लागणार? तसेच सगळ्यात मोठं खातं शिक्षण आहे. आधीच्या शालेय शिक्षण मंत्र्यांनी गणवेशात घोळ केला असता, आताच्या शिक्षण मंत्र्यांची बौद्धिक घोळ घातला आहे.
हे सगळं फ्रस्ट्रेशन आहे. तीन वर्षापूर्वीच्या फ्रस्ट्रेशन मधनं हे लोक बाहेर आलेले नाही. त्याच्यामुळं आम्ही जे चाळीस पन्नास लोक आहोत त्यांच्यावरच टीका करणं, आमची बदनामी करणं हा त्यांचा उद्योग बनलेला आहे. त्याच्यामुळं सगळं व्यवस्थित सुरू आहे. मुलांचं नुकसान कुठेही होणार नाही. महायुतीचं सरकार काळजी घेईल. माझी एक विनंती अशी आहे की आपलं जे काही संघटन कौशल्य आहे पणाला लावून जर काम केलं असतं तर शंभर सीट लढल्यानंतर वीस जागा निवडून आल्या नसत्या. आम्हाला कोणाच्याही सर्टिफिकेटची आवश्यकता नाही. शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली आम्ही ऐंशी जागा लढलो आणि साठ जागा आम्ही जिंकलेलो आहोत. त्याच्यामुळे आमचा रिझल्ट अठ्याहत्तर टक्के आहे आणि त्यांचा रिझल्ट वीस टक्के आहे. पस्तीस टक्के देखील मार्क्स मिळालेले नाहीत, याची पहिली दखल घ्यावी.
मुख्यमंत्र्यांनी आता असं म्हटलंय की अं, मोर्चा काढणाऱ्यांनीच अं, हिंदी भाषेला सपोर्ट केलेला होता आणि त्यावर.
मी सांगितलं ना, मी मनसेच्या बाबतीत बोललो नाही, परंतु युबीटीचे पक्षप्रमुख मुख्यमंत्री असतानाच डॉक्टर माशेलकर साहेबांनी हिंदी, इंग्रजी आणि मराठी ही सक्तीची करावी म्हणून जो अहवाल पहिलीपासून बारावीपर्यंत दिलेला आहे तो स्वीकार करणारेच आज मोर्चामध्ये सामील होत आहेत. हे फार मोठं सातवं अद्भुत आश्चर्य आहे.
साहेब, भाजपचे माजी आमदार विनय नातू यांनी अर्थमंत्र्यांना एक पत्र पत्र केलंय लिहिलंय.
आठवं
रत्नागिरी आणि राजापूर तालुक्यातील जिल्हा वार्षिक योजनेतून सर्वाधिक निधी वाटल्याचा आरोप केला
आमदार आहेत ते,
माजी आमदार.
माझे आमदार म्हणजे आता आमदार नाहीत ना, डीपीसीच्या सभागृहामध्ये ते नाहीत, डीपीसी मध्ये ते बोलत नाही आणि त्याला माझे शाखा प्रमुख आणि जिल्हा प्रमुख उत्तर देतील ना.
पण अर्थमंत्र्यांना पत्रकार केलं ना.
हा प्रश्न विचारण्याचा अधिकार कोणाचा आहे? भास्करराव जाधवांचा आहे, ज्यांना निवडून येऊन सभागृहामध्ये यावं लागतं. ते मित्रपक्षाचे आमचे आहेत, आमचे नेते आहेत विनय नातू साहेब, पण त्यांना जिल्हा प्रमुख, तालुका प्रमुख उत्तर देतील ना. आता राज्यस्तरावर आम्ही काम करत असताना त्यांनी राजापूरच्या मतदारसंघाची माहिती मागवली आणि रत्नागिरीच्या याची माहिती मागवली आणि मी त्यांच्यावर बोललो, ते एवढे मोठे होतील, राष्ट्रीय नेते होतील.
साहेब, एक शेवटचा प्रश्न. मुख्यमंत्री युवा कार्यप्रशिक्षण योजनेअंतर्गत काम करणारे जे कर्मचारी आहेत ते तीन महिने अं, त्यांचे पगार झाले.
तर या संदर्भात परवाच कौशल्य विकास मंत्र्यांशी आमची सगळ्यांची चर्चा झालेली आहे. त्यांची जी मागणी आहे त्या पद्धतीनं पुढच्या पंधरा दिवसामध्ये कार्यवाही होईल.